तुम्हाला जर व्यसनच करायचंय ना तर या मातृभूमीच्या नावाचं व्यसन करा. तुम्हाला जर व्यसनच करायचं ना तर जे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं महाराज ते व्यसन करा. तुम्हाला जर व्यसनच करायचं आहे तर जे माझ्या धर्मवीर संभाजी महाराजांनी व्यसन केलं ते व्यसन करा. अहो, संभाजी महाराजांनी देहत्याग केला पण आपला धर्म सोडला नाही. व्यसनच करायचं ना तर त्या पांडुरंग परमात्म्याच्या नावाचं व्यसन करा जे माझ्या सावता महाराजांनी केलं. महाराज, सावता महाराजांचं जर जीवनचरित्र सांगायचं म्हटलं तर हृदयाला भिडणार आहे महाराज. एक वेळेस नामदेव महाराजांना फार अहंकार झाला होता. म्हणजे त्यांना असं वाटायचं की बाबा माझ्यापेक्षा भगवंताचं भक्त कुणी श्रेष्ठ नाही, माझ्यासारखं कुणी भगवंताचं नामस्मरण करत नाही, कुणी भगवंताची सेवा करत नाही. आता भगवंताला नामदेव महाराजांचा अहंकार घालून टाकायचा होता. भगवंत म्हटले, हे बघा नामदेवराय, मी लपून बसतो, तुम्ही मला शोधण्याकरिता या. काय? मी लपून बसतो, तुम्ही मला शोधण्याकरिता या. भगवंत धावत निघाले लपण्याकरिता महाराज. धावत धावत अरणगाव जवळ आले आणि त्या ठिकाणी सावतोबाला म्हणतात, सावतोबा काही चोर माझ्या पाठीमागे लागतात, जरा मला तुमच्यापाशी कुठेतरी लपून ठेवता का? त्यावेळेस महाराज सावता महाराजांनी, संतांचं हृदय कसं असतं, संत हृदय नवनीता समान. सावता महाराजांचं हृदय महाराज नवनीतासारखं कोमल, कुठलाही विचार नाही केला आणि आपलं हृदय फाडलं आणि भगवंताला जागा दिली महाराज. एवढे दयाळू माझे सावता महाराज आहेत. एवढंच नाही तर एका ठिकाणी एक वेळेस सर्व वारकरी पंढरपूरला चालले होते आणि काही वारकरी सावता महाराजांना म्हटले की महाराज तुम्ही एवढं भगवंताचं भजन करता, कीर्तन करता, नामस्मरण करता, तुम्ही एवढं नामस्मरण करता, तुम्ही शेत कधी सोडत नाही. म्हटले चला आता आषाढी कार्तिकी वारी आहे, तुम्ही त्या वारीमध्ये चला. त्यावेळेस सावता महाराज काय म्हटले असतील महाराज, तर ऐका, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी,
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी,
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी,
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी.
अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई ठाई माझी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी.
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी.
वाजवा माय बाप. हा. सावता महाराज म्हणतात त्या कांद्यामुळा तर माझी विठ्ठल रुक्मिणी आहे, म्हणून मला पंढरपूरला येण्याची काही गरज नाही. महाराज, व्यसन करायचं असेल तर त्या पांडुरंग परमात्म्याच्या नावाचं व्यसन करा. पण बहुतेक माणसं इतके व्यसनाची आहारी गेले, काय सांगावं महाराज. एक वृंदावनातले फकीरजी सांगतात, जाम पे जाम पीने से क्या फायदा है, सुबह पियोगे तो शाम को उतर जाता है, लेकिन एक कृष्ण नाम का जाम पी कर तो देख, तेरी सारी जिंदगी सवर जाएगी. कृष्ण कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा. कृष्ण कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा. कृष्ण कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा. बड़ी मुश्किल से नरतन मिला, बड़ी मुश्किल से नरतन मिला, क्या पता कि किधर जाएगा. राम कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा. राम कहने से तर जाएगा, पार भव से उतर जाएगा. माणसं व्यसनाच्या आहारी गेले म्हणून मानवाचं दुसरं पतन झालंय आचारामध्ये. आता मानवाचं तिसरं पतन झालेलं आहे संगतीमध्ये. मानवी जीवनामध्ये आल्याच्या नंतर माणसाने कुणाची संगत केली पाहिजे? संतांची संगत केली पाहिजे.
संगत संतन की करले, संगत संतन की करले, संगत संतन की करले, संगत संतन की करले,
हरी बोल. संतन की करले
संगत संतन की करले, संगत संतन की करले,
संगत संतन की करले, करले, संगत की करले.
का सार्थक कछु करले, संगत संतन की करले, संगत संतन की करले.
जय हो.
जन्म का सार्थक कुछ कर ले, संग संतन की कर ले, संग संतन की कर ले, कर ले, कर ले.
हरी बोल. संगत सनातन की करले, जन्म का सार्थक कछु करले. मानवी जीवनामध्ये आल्याच्या नंतर माणसाने संतांची संगत केली पाहिजे, कारण संतांचं हृदय कसं असतं? संत हृदय नवनीता समान. स्वतःचं दुःख पाहून हे कधी स्वतः दुःखी नसतात. दुसऱ्याचं दुःख पाहिल्याच्या नंतर संतांचं जे हृदय आहे ते द्रवीभूत होतं.
ऐसी कळवळ्याची जाते, हा ऐसी कळवळ्याची जाते, हा
ऐसी कळवळाची जाते, हा ऐसी कळवळाची जाते, हा
ऐसी कळवळाची, ऐसी कळवळाची, ऐसी कळवळाची जाते, हा
ऐसी कळवळाची जाते, हा ऐसी कळवळाची जाते, जा
करीला भाविन प्रीती, करीला भाविन प्रीती, करीला भाविन प्रीती, ऐसी कळवळाची जाते, हा ऐसी कळवळाची जाते.
करीला भाविन प्रीती, करीला भाविन प्रीती, आ करीला भाविन प्रीती, आ ऐसी कळवळाची जाते, हा
ऐसी
कळवळाची जाते, ऐसी कळवळाची जाते, ऐसी कळवळाची जाते.
ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती, पोटी भारवाये त्याचे सर्वस्व आहे. खऱ्या अर्थाने संतांचा अवतार कशासाठी असतो? तर जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टाविती परोपकार.
उद्धारया जना जड जीवा, उद्धारया जना जड जीवा,
उद्धरया उद्धरया जीवा, हा उद्धरया जना
अवतार तुम्हा धराया कारण, उद्धारया जना जड जीवा, उद्धारया जना
अवतार तुम्हा धराया उद्धराया
जय हो.
जन जड जीवा उधर या जन जड उधर या जन जड उधर या जन जड जीवा.
जन उद्धराया जन जीवा.
अवतार तुम्हा धराया कारण उद्धारया जन जड जीवा. संतांचा अवतार हा जगाच्या कल्याणासाठी असतो, म्हणून मानवी जीवनामध्ये आल्याच्या नंतर माणसाने संतांची संगत केली पाहिजे. पण आपण उलट करतो. आपण संतांची संगत करत नाही तर नाशवान जीवनाची संगत करतो, नाशवान संसाराची संगत करतो, जेणेकरून आपण पतनाला कारणीभूत ठरतो. तुम्हाला जर वाटत असेल आपलं पतन न होता आत्मउद्धार व्हावा तर तुम्ही संत संगती केली पाहिजे. संत संगती काय करते? भगवंताचा दास बनवते, भगवंताचा भक्त बनवते, नव्हे नव्हे भगवंताचा सेवक बनवते. आणि का एकदा आपण भगवंताचे सेवक झालो तर मग आपल्या आत्मउद्धारामध्ये तीळ मात्र ही संदेह राहत नाही.